नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. बनावट नोटा छपाई करणाऱ्या टोळीचा kudal पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी एका महिलेसह दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1,34,000च्या बनावट नोटा, 3 कलर प्रिंटर असा एकूण 1,71,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. sawantwadi रेल्वे स्थानकावर आता रिझर्वेशनची सुविधा 12 तास उपलब्ध होणार आहे. पहिली ही सुविधा सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होती, मात्र आता सकाळी 8 ते रात्री 8 अशी ही सुविधा मिळणार आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार 16 ऑगस्टपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान निम्म्याहून अधिक महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. vengurla नगर परिषद कार्यालय, हॉस्पिटल नाका, पॉवर हाऊस, शिरोडा नाका, जुना बस स्टँड, दाबोली नाका ते पुन्हा नगर परिषद कार्यालय या मार्गावर भव्य तिरंगा मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्यात आली. 16 वर्षीय मुलीवर घरात घुसून बलात्कार केल्याप्रकरणी ठाणे जिल्ह्यातून एका 73 वर्षीय व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. मुंबईतील कुर्ला येथे ऑटो रिक्षाचे 30 रुपये भाडे देण्याच्या कारणावरून एका व्यक्तीने आपल्या मित्राची हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आणि अटल सेतूमुळे मासेमारीवर परिणाम झाला असून वाशी खाडीतील तब्बल 60% मासे कमी झाल्याचा आरोप मच्छीमार संघटनांनी केला आहे. आमचं उत्पन्न घटल्यामुळे सरकारने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी असं म्हणत मच्छीमार संघटनेने मुंबई हायकोर्टात धाव घेत याचिका दाखल केली आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.